त्याला क्रिकेटचं सामना ठेवलं, अजून ह्या पोरांचा पत्ता नाही. काय नियोजन बियोजन करायला नको काय हे पोरा येतच नाहीत लवकर, काय जो समजत नाही मला, डोका फिरवली.
हो तेजदा,
हा
काय क्रिकेटचे सामने ठेवलेले आहेत काय?
तू मला नेहमी हाकून मला लेट जाग येते, काय जो समजत नाही. क्रिकेटचं सामना ठेवलेलं तुम्ही आलो वासाड्यानो इकडं, मला सारवा मला करायला लावला. मी झाडून नुसता सारवीत होतं, नुसती मातीवर ये, सारवण खाली जाय, शेण खाली जाय, मातीवर ये, काय जो समज नाही.
सर्विस होतं काय?
असा कसं रे?
त्या पोराला सांगितलं चला जाऊया ग्राउंडवर, ते एकटाच काम करतोय.
मग मग काय करा, फ्री फायर खेळीत राहिलो एकामेकाला, तो बघ गेला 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 गेला, तो बघ आला वर वर वर, हा करीत राहिलो. मला इथं एकट्याला घासायला लावली, वाटोला लावलो, सगळं मी येलो.
टीमचं नाव काय ठेवायचा?
टीमचं नाव टीमचं नाव तू ठेव ना, तू तुला काय वाटतं कुठलं नाव ठेवायला पाहिजे?
चिपळूण सन सन नाही, चिपळूण.
चिपळूण काय? चिपळूण चिपळूण सनफ्लॉवर?
<laughs>
तो काय काय तेल तेलाचं नाव ठेवतोय? अरे वसाड्या, तुला टीमची नावं नाही माहिती? हा असला काय तर नाईट रायडर फाईट रायडर काय तसला काय ठेवायचा नाही,
हा ठेवायचे असे.
तसा नाही काय ठेवाय, तसा ठेवायचा नाही.
तू सांग नाव. हा
नावं अशी ठेवायची, राखणदार रात्रीवालं, तुमचं खाणीवालं कोलसवालं, अशी नावं ठेवायची. हा रत्नागिरी अडस इलेव्हन अशी ठेवायची. दुसरा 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 कुठला? हा फाटीवाले इलेव्हन, फाटीवाले म्हणजे लाकडवालं इलेव्हन, अशी नावं ठेवायची. आणि सगळ्यांना सांगायचं बाटल्या पाण्याच्या घेऊन या, पाणी आमच्याकडं नाही.
असे कोकण कोकणात अशी नाव ठेवतात?
कोकणात अशीच नावं ठेवतात, मी सांगेन तीच नावं.
नाही ठेवत. नाही नाही नाही, मी
स्पॉन्सर कोण? स्पॉन्सर कोण आहे? स्पॉन्सर स्पॉन्सर कोण आहे सांग मला, स्पॉन्सर कोण आहे?
आम्ही दुसरं पण ठेव, तुला का ठेव?
अरे दुसरा कोण तुम्हाला देणार आहे?
आम्ही कोकणात अशीच नाव असतात.
तांबे आणि कलशी मी देणार पाण्याची. हा सारवान मी गेला, बॅट मी देणार, बॉल मी देणार, मग तुम्हाला दुसरा स्पॉन्सर कोण भेटणार आहे मला सांग? असं कोण देणार आहे तुम्हाला? हा तू काय देणार?
मी नाही येत ना.
तुझ्याकडे काय दगडी आहे? ह्या टी शर्ट आणि पॅन्ट शिवाय तुझ्याकडे काय आहे काय वासाड्या? कशाला मोठेपणा करतो, वाटून लावतोस?
असे कोकणात नाव असतात,
ती तुटलेली बॅट घेऊन येतो आणि माझी बॅट आहे, माझी बॅट आहे हलवीत राहतो तशी ती ती घेऊन काय फायदा नाही, त्याच्यानं काय होणार नाही. नियोजन असं करायचं आहे, नियोजन आता मी केलेलं आहे परफेक्ट सगळं. नावं पण मी सांगेन तीच ठेवायची, बॉल पण मी सांगेन तेच ठेवायचं, रबरी बॉल ठेवायचं, लय लांब जातात, नको नको रबरी नको, हेल्दी हेल्दी ठेवा. हेल्दी कुठलं कुठलं ठेवायचं?
हेल्दी ठेवतात.
हेल्दी हेल्दी बॉल, हां ते ठेवायचं.
आपलं ते ना बोलते आहेत ते.
कुठलं कचाकड्याचं? ते ते तू घरात खेळायचं नाही आहे, ग्राउंडवर खेळायचं आहे, ग्राउंडवर नाही खेळायचं आहे, ग्राउंडवर खेळायचं आहे, लक्षात ठेव, समजलं? हां तर मी सांगतो तसं करायचा. उद्या सगळ्यांनी सात वाजता जमा, नाही तर तुमच्या फ्री फायरला शेप काढा लावून टाकीन मी. सात वाजता सगळ्यांनी जमायचं, तिथं सगळ्यांनी पाणी बिणी भरून ठेवा, समजलं का? इथं विहीर जवळ आहे, कुठं लांब जायचं नाही कोसावं तुम्हाला, विहीर जवळ आहे तर पाणी बिणी भरून ठेवा.
हम्म
आणि उद्या काय तो हुडकून टाका. आणि नारळ पाहिला द्या, नारळ पाहिला ते जागेवर द्यायला लागेल, पिचवर सगळा नारळ बिरल द्यायचा.
कॉमेंट्री कोण करणार आहे? कॉमेंट्री
भास्कर शेठ.
हा, कॉमेंट्री कोण करणार?
भास्कर शेठ. भास्कर शेठ.
भास्कर महादे.
हा.
भास्कर महादे करणार आहेत? बाई मग लय भारी राव कॉमेंट्री होय. कोंबड्या नाही का पाहिजे, कॉमेंट्री करायची तेवढा मात्र सांग. हा हा बरं बरं ठीक आहे चाल. मग त्याला बोलवून सांग. पिकर पण त्याचा आणाय सांग. पिकर
भिकार दादा कुठला असेल?
त्यांनी पिकर विकली, मग कोणाला बोलवशील पिकर लावायला?
विकली.
पिकर कोणाचा आणायचा?
रुद्र गडशीला.
हा हा रुद्र घडशी लावून टाक, रुद्र डीजे.
हा.
हा लावून टाक चल. आणि सगळी व्यवस्था कर. आणि हे याचं काय ते मला लागतं.
ए, नाही नाही तिथं असं काय नाही आपण.
अरे थोडी थोडी लागल.
नाही नाही तसं तसं काय नाही.
अरे थर्ड अंपायर म्हटल्यावर मीच दिसणार तिथं, मी सांगणार आउट का not out. Sponsor कोण आहे?
तू आहेस.
हा मग मी मी सांगणार तोच, समजलं? आता मी सांगितलं तसं काम करा. कलशी बिलशी तांबे बिंबे माझ्या घरात घेऊन जा बिंदास. हा फावडा बिवडा तो तुझ्याकडनं घेऊन जा.
हा.
जा जा.
आपल्या एक प्लेयरला कुत्रा चावला.
कुत्रा कुठला कुठं झाला? कोणाला चावला कुत्रा? एक वासाडे प्लेअर कमी केला. आधी दहा अकरा प्लेअर होत नाही, जमून जमून दुसऱ्या वाडीत आणायला लागते, तिथलं पण एक कमी केला. कोणाला कुत्रा चावला?
तो ओम माहिती हो, उमरगर.
ओम, तो ओंबलकरांचा ओम, त्याला कुत्रा चावला?
हा हा.
कसा चावला?
तो तो कुत्रा तिथं बांधलेला होता.
हा हा कुठं? इथं?
नाही, इथं नाही.
इथं नाही, तिकडे त्याच्या घरात.
इकडे.
हा हा हा
हा. तो बिस्किट टाकायला गेला नवीन माणसं फक्त जेव्हा जावायला येतं ना, तो बिस्किट टाकायला गेला, परत फिरला, तो चावला ग बायाला.
हा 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 त्याला भाव वाटला असेल. <laughs> ओम त्याला सेम दिसला असेल त्याच्यासारखा, म्हणून तसं झालं असेल.
हा.
असू दे, ठीक आहे, जाऊ दे. बरं चावलं मग आता बरं आहे काय? टाकं बिकं पडलेत का?
नाही नाही, हाय बरं. चौदा इंग्रजी किती पोटात.
बरं आहे ना? वा किती इंजेक्शन? चौदा इंजेक्शन घ्यायला लागतात.
हा.
बाई मी एक घेतलाय तो अजून चोलतोय. बाई लय सुचतो, लय बेकार इंजेक्शन. बरं बरं असू दे, तो राहू दे. मग त्याला म्हणा तू येऊ नको, तू लांबनं बघाय तेवढं ये. हा बाकीची पोरं आहेत काय सगळी का? ती पण त्यांना पण कुत्रा चावला, गाढव चावला काय?
हाय हाय. नाही नाही, हाय सगळी आहेत सगळी आहेत.
अरे पण गावात कुत्रे आहेत कुठे? यांना चावाय जातात कुठं कुत्री यांना?
अरे तो तिकडे तो राहत.
मला जो एक दिसत नाही रस्त्याला कुत्रा, तुम्हाला कुठं भेटतात?
चल दाखवतो चल.
नको नको, तू जा, तू त्यांच्यातच असतोस म्हणून तुला माहिती आहे. जा वासाड्या कामासाठी ती, कारण सात वाजता उद्या ते हजर नाही वाटून लावून टाकेल सगळं तुमचा. हा.